नांदेड रेल्वे स्टेशनवर अनागोंदी कारभाराने कळस गाठला आहे. पिण्याच्या पाण्यासाठी प्रवाशांचे प्रचंड हाल होतात. पाणी भरण्यासाठी मोठी झुंबड उडते. त्याच्यामध्ये अनेक वेळा छोटमोठी दुखापत होत असते किंवा पाणी भरून गाडी पकडण्याच्या नादात गाडी हुकते. उगीचच पळापळ व गोंधळ सुरू होतो. हे सर्व नांदेड रेल्वे स्टेशनवरचा अनागोंदी कारभारामुळे होते.
नांदेड रेल्वे स्टेशनवर अनागोंदी कारभाराने कळस गाठला आहे. पिण्याच्या पाण्यासाठी प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. पाणी भरण्यासाठी मोठी झुंबड उडते. त्याच्यामध्ये अनेक वेळा छोट्या मोठ्या दुखापतही होत असते किंवा पाणी भरून गाडी पकडण्याच्या नादात गाडी हुकते. उगीचच पळापळ व गोंधळ सुरू होतो. आता गर्दीचा मोसम चालू आहे. या मोसममध्ये तिकीट विक्रीचे जास्त काउंटर उघडे असण्याची गरज आहे, परंतु प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर तिथेच लागणाऱ्या गाड्यांसाठी सुद्धा एकच काउंटर उघडे ठेवून प्रवाशांना नाहक त्रास होईल असे पाहिले जाईल. तिकीट काउंटरच्या खिडकीवर रांगेत उभे राहण्यापेक्षा बाहेर दुसरे तिकीट काउंटर आहे असा बोर्ड आहे, तेथून तिकीट काढल्यास प्रवाशांना नाहक भुर्दंड बसतो. पण त्या प्रायव्हेट काउंटरची कमाई होण्यासाठी रेल्वे प्रशासनाने अशा पद्धतीने बोर्ड लावलेला आहे की काय? हा बोर्ड अधिकृत आहे का? सर्व सोयी असून कमी तिकीट खिडकी उघडी ठेवून खाजगी तिकीट दराकडे पाठवून काही आर्थिक हितसंबंध तर गुंतलेले नाहीत ना, अशी शंका घ्यायला जागा आहे. गाडी पार्क करण्यासाठी सुद्धा कुठलीही शिस्त नाही. कोणी ना कोणी पार्किंगमध्ये गाडी पास केल्यास त्याची पार्किंगवाल्याकडून वसुली केली जाते. अशा प्रकारचा सावळा गोंधळ व ज्या ज्या गोष्टीत आर्थिक बाजू दडलेल्या आहेत अशाच बाबतीमध्ये गैरप्रकार चालू आहेत. याची दखल रेल्वे प्रशासनाने त्वरित घ्यावी असे प्रवाशांमधून बोलले जात आहे.
पाणीच भेटत नाही तर काय करावं आम्ही? हो, फिवावं लागते ना, काय करता, फिवावं लागते. नसल्यावर फिवावं लागते, नसल्यावर तर फिवावं लागते ना.